नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे ना वायरिंगची टेस्टिंग घेणार आहे. आपल्याकडे राईन कंपनीची वायर आहे, त्याच्यासोबत आपण कम्पेअर करणार आहे बऱ्याचशा अशा वायर ज्या मार्केटमध्ये चालतात. तर चला तुम्हाला आहे ना डायरेक्ट डेमो दाखवतो. आपण या राईन वायरची ना एवढ्या वायर कम्पेअर करणार आहे. गुंताडा झाला आहे GM वायरचा. हे RRची केबल आहे, ग्रेट व्हाईट आहे, अँकर आहे, पॉलीकॅप आहे, नॉरवूड आहे, सिल्वर कॅप आहे. या सगळ्या वायरचे आपण कम्पेअर करणार आहे या राईन वायरसोबत. तर आता मग डायरेक्ट डेमो दाखवू. आपल्याकडे आहे ना ही डेमो मशीन आहे. सगळ्यात पहिली राईन वायर आपण घेतलेली आहे. त्यानंतर आपण GMची वायर घेऊ. ही जी वायर आहे ही GM कंपनीची आहे आणि ही वायर राईन कंपनीची आहे. आपण त्याला करंट देऊन बघू. अँपिअर मीटर आहे, डायरेक्ट बस्ट झाली आहे. हे बघा, वायर आहे अशीच आहे. ही नॉरवूड कंपनीची आहे, ही राईन वायर राईन कंपनीची. नॉरवूड कंपनीची पूर्ण पिघळलेली. ही पण वायर ते. आता ह्याच्या समोर आपण ग्रेट व्हाईटची वायर कम्पेअर करू. पुढे थोडंसं वायर जी आहे ती ग्रेट व्हाईट कंपनीची आणि येल्लो कंपनीची जी वायर आहे ती राईन कंपनीची. आपण डायरेक्ट धूर निघालेला आहे वायरीतून. वायरचा स्लीव पण बघा. तर ग्रेट व्हाईट कंपनीची वायर पण फेल झाली. आता आपण RR कडे जाऊया.
आता आपण जी वायर टेस्टिंगसाठी लावलेली आहे ती RR company आणि राईन कंपनीची लावलेली. रेड कलरची जी वायर आहे ती RR कंपनीची आहे आणि दुसरी राईन कंपनीची ती येल्लो कलरमध्ये आहे. बघा, बटन दाबल्या दाबल्या 300 अँपिअरपर्यंत गेलं का PVC पूर्ण वितळून जातो त्याचा. तसा राईन कंपनीचा नाही जाते वितळून. PVC testing करतोय आपण. राईन कंपनी एकदम बेस्ट आहे. त्याच्यानंतर आपण अँकर कंपनीची घेतलेली आहे. अँकर कंपनीची जी वायर आहे ती आपण ग्रीन कलरमध्ये आहे आणि राईन कंपनीची जी वायर आहे ती येल्लो कलरमध्येच आपण घेतलेली. लावतोय आता आपण. दोन वायरी एकत्र करून लावावं लागतात. PVC testing machine आहे. अँपिअर वाढतो त्यातून. या दोन्ही पण लावलेले आहेत. अँकरची जी वायर आहे ती ग्रीन कलरमध्ये 300 मिली अँपिअरपर्यंत करंट दिल्यानंतर आहे ना वायरमधून डायरेक्ट धूर निघतो. बघा, ही अँकर कंपनीची वायर आहे. हिचं पण PVC fail झालेलं आहे त्या वायरसमोर. अँकर कंपनीची पण चांगली वायर आहे, तशी प्युअर कॉपर चमकताना दिसतंय, पण PVC टेस्टिंगमध्ये ते फेल झाले. राईन वायर सक्सेस. अशा आपण बऱ्याचशा वायर टेस्ट केल्या. आता शेवटी पॉलीकॅब कंपनीची वायर टेस्ट करू आपण. पॉलीकॅब कंपनीची ब्लॅक कलरची वायर आपण घेतोय आणि राईन कंपनीची जी आहे ती येल्लो कलरमध्ये आपण ती अगोदरच लावलेली आहे. एक 6-6 इंचाचे तुकडे कट करून आपण लावतोय. आणि असं पण नाही की ती वायर डुप्लिकेट, पूर्ण सगळ्या ज्या वायरी आहेत त्या ओरिजिनल आहेत आपल्याकडं. हे बघा, QR पण दाखवतोय तुम्हाला, QR code आहे. सगळ्या वायर ओरिजिनल आहे. तुम्हाला पण वायर कोणती टेस्ट करायची असेल तर आपल्याकडे मशीन आहे, तुम्ही येऊन करू शकता. हे बघा, आता आपण ती टेस्ट करतोय, 300 मिली अँपिअरपर्यंत करंट देतोय त्याला. तर पॉलीकॅब कंपनीची वायरसुद्धा फेल होती बघा, धूर निघतोय डायरेक्ट. तर एवढंच सांगायचं आहे की वायर ओरिजिनल आहेत सगळ्या, पण त्यातल्या त्यात चांगली वायर वापरा, नाही का. म्हणजे हे नाव नवीन ऐकून असंच.